चांगला दर्जा पद्धतीने शिकवलं जात नाही, तो सरकारी शाळेचा दर्जा उंचावला पाहिजे, असे अनेक प्रश्न घेऊन कर्नल सुरेश पाटील पुणे लोकसभेसाठी मैदानात उतरलेले आहेत सैनिक समाज पार्टीच्या वतीने. आणि परवा दिवशी महाराष्ट्र टाइम्समध्ये एक चर्चा झाली की जे लोकप्रतिनिधी निवडून येतील त्यांना पर्यावरणाचे धडे देण्याची गरज आहे. असे पर्यावरणवादी, पाणीच्या प्रश्नावर काम करणाऱ्या सामाजिक संघटनेच्या काही लोकांच्या मुलाखती घेण्यात आल्या. म्हणजे याचा अर्थ असा आहे की पुणे शहराला पाण्याच्या प्रश्नावर, पर्यावरणावर च्या प्रश्नावरती काम करणारा एकही लोकप्रतिनिधी दिसत नाही असं दिसून येत आहे आणि पेपरमध्ये ती चर्चा व्हायला लागलेली आहे. आणि गेले 30 वर्ष कर्नल सुरेश पाटील पाणी प्रश्न आणि पर्यावरणावर काम करतायत. खडकवासल्याच्या डॅममध्ये गाळ काढून उपसा करून ते शेतकऱ्यांना देऊन पुण्या शहरासाठी खडकवासल्यामध्ये पाणी वाढवण्याचा प्रयत्न करतायत. जवळजवळ 30 लाख झाडं आतापर्यंत त्यांनी लावली आणि ती जगवलेली सुद्धा आहेत आणि त्यांचं काम अजून सुद्धा चालू आहे. आणि मिलिटरीमध्ये असताना त्यांनी देशसेवा केली आणि आता सेकंड इनिंगमध्ये त्यांना जनसेवा करायची आहे आणि चांगला अनुभव व्यक्तिमत्व पुणे शहराला मिळेल म्हणून पुणे शहरातल्या 2 कॅन्टोन्मेंट बोर्ड येतात, त्याच्यामध्ये मिलिटरीचे जो मतदान आहे ते जवळजवळ 2.5-3 लाखाच्या आसपास मतदान आहे आणि त्यांच्या रोजच्या बैठका कर्नल सुरेश पाटील साहेबांबरोबर चालू आहेत. रिटायर कर्नल असतील, रिटायर मेजर असतील, एक्स सर्व्हिसमॅन असतील, रोज बैठका चालू आहेत. आणि त्यांनी सांगितलं की आतापर्यंत कुठल्याच पक्षाने मिलिटरीच्या उमेदवाराला, मिलिटरीच्या कॅन्डिडेटला कधीच उमेदवारी दिली नाही आणि म्हणून मिलिटरीचं मतदान सुद्धा कधी मोठ्या प्रमाणात झालं नाही. पण ह्यावेळेस जर तुम्ही असला तर आम्ही मोठ्या प्रमाणात ह्या कॅन्टोन्मेंट मतदारसंघातनं मोठ्या प्रमाणात आम्ही मतं मिळवू.
का मी म्हणतो 5, 10, 15, 20, 50 वर्षाचा रोडमॅप पाहिजे. जर तुम्ही जर BRT करायचीच होती आणि ती तोडायचीच होती तर कशाला तुम्ही 3000 कोटी आमचे खर्च केले? आणि मी तर म्हणतो BRT मध्ये जर तुम्ही जर LRT टाकली असती, 2 डब्याची 3 डब्याची गाडी, तर 50 कोटीमध्ये सगळं संपलं असतं. काही तुम्हाला हे 10,000 कोटी खर्च करायची जरुरीच नव्हती. आणि त्याच्यावरती फार सुंदर आम्ही क्लिप बनवली होती, त्याच्यात काहीच नव्हतं करायचं, फक्त ते जमिनीमध्ये रूळ टाकायचे होते, that's all. मग 2 डब्याची गाडी निघून गेली की मग मुलं सायकल पण चालू शकतील, कार पण जाऊ शकेल, म्हणजे जागेचा वापर होत होता. आता तुम्ही जागेचा वापरच अर्ध्याच्या वर खतमच करून टाकला, जागाच नाही आहे. आणि 80-80, 90-90 लाखाचे तुमचे BRTचे जे बस थांबे आहेत ते तुम्ही तोडताय. काय म्हणजे मला समजत नाही खरंच. म्हणजे Is there a planning? दुःख होतं. तर रोडमॅप असणं गरजेचं आहे. आणि मला काय वाटतं माहिती आहे का, आमचे सो कॉल्ड हे जे राजकारणी आहेत, आज प्यायला पाणी नाही पुण्यामध्ये. आता भुगावचे लोक माझ्याकडे आले, ते 20-25 महिला माझ्याकडे आल्या. भुगावमध्ये ते सो कॉल्ड तिथं जो तलाव आहे त्याच्या चारी बाजूला मोठे मोठे हायराईज झाल्या, पण तिथं पाणीच नाही आहे, सगळं घाण, तिथं सगळं कचऱ्याचा ढीग. काल सगळे तिथले विद्यार्थी आणि सगळेजण एकत्र येऊन तो कचरा काढला. तर सांगायचा उद्देश काय की कचऱ्यावरती कोणी बोलेल की नाही, काय विजन कोणी ठेवेल की नाही. आता मी काय म्हणतो, समजा मला तुम्ही उद्या निवडून दिलं तर मी पहिल्या प्रथम काय करेन की तुमचं प्लास्टिक बंदी करणं गरजेचं आहे. आता त्याच्यासाठी काही रॉकेट सायन्सची जरुरी नाही आहे. आता बघा, आपल्याकडे लहानपणी याचे बरेचसे ज्येष्ठ दिसत आहेत मला, आपल्याकडे पूर्वी आरेचं दूध यायचं बॉटलमध्ये. आता ते 3 बॉटल 2 बॉटल जे आपण आहे ते आले की आपण त्या आईला द्यायचो, आई ते तिकडं हे चिठ्ठा करून ते बॉटल खाली करून परत आणून ठेवायची जिथं असेल तिथे. दुसऱ्या दिवशी दुसरी बॉटल यायची. आता काय होतंय, आता प्रत्येक ठिकाणी दररोज ते दुधाचे सॅचेट येत आहेत आणि तो कचरा इतका आहे, पुण्याचं जरी 40 लाख लोकसंख्या पकडली तरी 25 ट्रकचा हा माल तयार होतो दररोज आणि तो टाकायला जागा नाही. उंडरी पिसोळीला तुम्ही जाताय, तिथले शेतकरी दगड मारतायत, बोले हमारे तरफ मत लावूया कचरा, आणि ते फॅक्टच आहे. अरे मेरी बॉटल काय रे, बॉटल लाव इधर. आता मी जिथे जिथे जातो, जिथे तिथं कॉलेजात शाळेत जातो, तिथं प्रत्येकाला हे करतो की आपण बिसलेरी वापरायची नाही. आता तुम्ही हॉटेलमध्ये गेल्यानंतर काय होतं, तो येतो विचारायला, अच्छा तो बघतो तिकडं आणि बोलतो, बोले बिसलेरी पाणी पिओगे? तर मी तर त्याला जोरात सांगतो, बिसलेरी नहीं चाहिए, तेरे पास आरओ है क्या? अगर आरओ है तो मेरे को ग्लास में पाणी दे. आता ते गेल्यानंतर मग मी तो गेल्यानंतर ऑर्डर घ्यायला तर मी त्या शेजारच्या कस्टमरला सांगतो, अरे बाबा नो, यांना मार्केटिंग करायचं, यांना 10,000 बॉटल संध्याकाळपर्यंत संपवायच्या. म्हणून तो आले आले अशा पद्धतीने विचारतो की ये बिस्लेरीचे पाणी नहीं ले रहा ना तो ये गिराईक ऐसे फालतू गिराईक आहे, असं ते इम्प्रेशन करवतात तुमचं. तर मी जिथे जिथे जातो, शाळेत कॉलेजात, ज्या हॉटेलमध्ये जातो, ते एन्श्युअर करतो की तुम्ही हे 100-200 रुपयाची जी एकदाची बॉटल खरेदी करा आणि त्याचा वापर करा ना. तुमच्या लाखोनी बॉटल दिवसाच्या तयार होत आहेत. आणि आता आम्ही दररोज जातो तिथं सिंहगड आणि पुढं पानशेतला, अरे बापरे, इतके कचऱ्याचे ढीग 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 ढीग, अक्षरशः म्हणजे रडू येत आहे. म्हणजे सगळ्या बाबतीत हीच बोंब आहे, म्हणजे कचऱ्याच्या बाबतीत हीच बोंब आहे, पाणी पण प्यायला नाही. मग तुमचे कोण आहेत, मग तुमचे मॅनेजमेंट कोण करते पुण्याचं? अरे एकेकाळी पुण्यात जे पिकतं ते जगभर विकलं जातं असं म्हणायचे, तर कुठे आहेत आमची ही लोकं? आज तुम्ही काय फक्त तोडाताडीच करायचं आपण का? अरे आपल्याला एक विजन स्टेटमेंट पाहिजे. आता पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणतो आपण, पण मला आता 3 महिन्यापूर्वी एका शाळेत बोलवलं होतं हडपसरमध्ये, पत्र्याची शाळा, शिक्षकांचे पगार 3 महिने झाले नव्हते, खडू नव्हता तिथं. अरे मला समजत नाही की कसं कसं म्हणजे आज जर आमचे जर महामानव वरून आले तर त्यांच्या डोळ्यात अश्रू होतील, ते म्हणतील अरे तुम्ही नवीन पिढीला काय शिकवता रे बाबा नो.
तर हे सारासार विचार केल्यानंतर आता आमचे सैनिक काय म्हणायला लागले मला की कर्नल पाटील, तुम्ही दुसऱ्या इनिंगमध्ये जे समाजासाठी काम करता, मी 93पासून अक्षरशः घरदार विकून, आता हे अहंकार वाटेल कोणाला तरी, पण एक अलंकार म्हणून सांगतो, मी माझं स्वतःचं घरदार विकून मी भाड्याच्या घरात राहून गेले 30 वर्ष समाजसेवा करतोय. आता हे सांगायची जरुरी नाही, पण सांगावं वाटतंय, कारण कसं आहे, हे 50 कोटी 100 कोटी खर्च करणाऱ्या मंडळीच्या समोर आम्ही काय असणार आहोत. पण fact of the matter is की आम्ही दोन विषय सुरुवातीला घेतले. पाण्याचा जो प्रश्न जो आहे त्याच्यासाठी आम्ही खडकवासला धरणाचा पूर्णतः अभ्यास केला आणि रिअलाईज झालं की हे धरण महात्मा ज्योतिबा फुल्यांनी जेव्हा बांधलं त्यावेळेला त्याच्यामध्ये 4 TMC पाणी होतं. पुण्याची लोकसंख्या जेमतेम लाख 1.5 लाख होती आणि आम्ही जेव्हा 20 वर्षापूर्वी काम सुरुवात केलं तर 140 वर्षानंतर तर तिथं फक्त 1.5 TMC पाणी आहे आणि लोकसंख्या तिथे झाली 60 लाख आणि 33 गावं आल्यानंतर ती, आणि त्यांचंच फोरकास्ट आहे की another 2 years time Pune's population will be 9 million, 9 lakh लोकसंख्या होणार आहे. तुम्हाला रस्त्यावर चालता येणार नाही साहेब, आत्तासुद्धा तीच गत झालेली आहे. तर आपल्याला जसं अर्थशास्त्रामध्ये शिकवतात मागणी आणि पुरवठा, अरे तुमची मागणी दर तासाला वाढत चालली आणि पुरवठा तुमचा नाहीच आहे, कारण सगळं ते अतिक्रमण इतकी झालेली आहे, झाडतोड झालेली आहेत आणि काही काही मंडळी पुढारी काही राजकारणातले ते तर वरचा डोंगर फोडून 5-5 एकर आत घुसलेले आहेत. अच्छा, आमच्यामुळं तरी थांबलं नाही तर अजून एखादा एकर त्यांनी लंपास केला असता. त्याच्यासाठी माझ्या घरावरती पण अटॅक झाले, या लोकांनी अटॅक पण केले एकेकाळी. तर सांगायचा उद्देश काय की आपल्याला विचारपूर्वक हे सगळं काही सोडवायचं आहे. आता आमचा जन्म, माझा 47चा जन्म आहे, त्यावेळेला लोकसंख्या जेमतेम 28 कोटी पण नव्हती. अरे म्हणजे गेल्या 70 वर्षात तुम्ही 150 कोटी म्हणजे 160 कोटी तर तुम्ही ऑफिशियली म्हणताय, त्याच्यात रोहिंग्या पण असतील, बांगलादेशी पण असतील, कारण मी बांगलादेशमध्ये लढाईमध्ये 71च्या लढाईमध्ये मुक्तीवाहिनीमध्ये 6 महिने आम्ही काम केलं, दाढी वाढून आणि लुंगी घालून आम्ही 6 महिने आत होतो बांगलादेशमध्ये, कारण आपल्या सरकारने त्यांना शस्त्र आणि ॲम्युनिशन सगळं पुरवलं होतं. तर आम्ही बघितलं लढाई म्हणजे ज्या 14 तारखेला जेव्हा संपली तर सगळे लोंढेच्या लोंढे आपल्याकडे आलेले आहेत. हे भयानक आहे. म्हणजे लोकसंख्या म्हणजे कुणी जादूगर जरी आणला तरी सुटणार नाही. म्हणून मी काय म्हणतो की आपल्याला विचारपूर्वक अगदी ज्याला म्हणतो ना प्लॅनिंग करून सगळ्या गोष्टी करणं गरजेचं आहे. आपल्या लोकसंख्या भरमसाठ वाढते आणि सगळ्या बाबतीमध्ये तुमचा पुरवठा कमी पडतोय. तुम्ही कुठेही जा, मी मगाशी या लिफ्टमध्ये आलो तर तिथं पाचवा माणूस आला की लिफ्टवर जाईना करायला लागली, तिला माहिती आहे की 4च्या पेक्षा जास्त घेऊ शकत नाही. सांगायचं होतं का जिथं जाईल तिथं क्रायसिस या देशामध्ये प्रत्येक ठिकाणी क्यू आहे. तर म्हणून आम्हाला असं वाटतंय की आता वेळ आलेली आहे, सैनिकांनी पुढाकार घेणं गरजेचं आहे. नाहीतरी लहान मूल जरी त्या बोरवेलमध्ये पडलं तरी सैनिकांनाच बोलवतात, पूर आला तरी सैनिकांनाच बोलवतात. तर मला वाटतं आता काळाची गरज आहे.
आज आपल्याकडे जी पुण्यातल्या जे लोकल ट्रान्सपोर्ट आहे त्याच्यावरती एक तर सरांनी सांगितलं की BRTच्या संदर्भामध्ये, पण आपल्याकडे आता फक्त 1700-1800च्या दरम्यानच्या बसेस आहेत. तर आपल्याला पुण्यातली जर एअर क्वालिटी बदलायची असेल, जो AQI आता आपल्याकडे जो बिघडलेला आहे तो जर दुरुस्त व्हायचा असेल तर हे ग्रीन कव्हर आणि त्याच्या जोडीला आपण ह्या अन्य मार्गांची त्याला जोड देण्याची गरज आहे. हे जेव्हा आपण बसेसची संख्या वाढवू, जसं की आज एक उदाहरणार्थ आपल्यापैकी प्रत्येकाला जर माझ्या घराच्या ठिकाणापासून एक 500 मीटर किंवा 1 किलोमीटरच्या अंतरावरती बस स्टॉप असेल आणि तिथे अगदी एका टाईमनुसार गाड्या येत असतील तर मी निश्चितच माझी स्कूटर बंद करीन आणि तिथे जाईन आणि त्याच्यानी नक्कीच AQI वरती परिणाम होईल. आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्याकडे आज जवळजवळ 42-45 लाखाच्या दरम्यान गाड्यांचा आकडा आहे. स्वतः गडकरी म्हणाले आहेत की पुणे कशावरती, बॉम्बवरती बसलेलं आहे, अशी आपली परिस्थिती झालेली आहे. दुसरा मुद्दा मी आणखीन एक आवर्जून मांडेन की आज आपल्या पुण्यामध्ये जो काही पब्लिक डोमेनमध्ये उपस्थित असलेला जो काही डेटा आहे त्याच्यानुसार बघितलं तर आपण 2 कोटी 22 लाख रुपये पुणेकरांच्या आउटस्कर्ट्समध्ये राहणाऱ्या पुणेकरांना खर्चावत करावं लागतं. दररोजची गोष्ट आहे ती, एका दिवसाची प्रत्यक्षात. आणि असे अनेको कोटी रुपये आपण आज खर्च करतो आहोत. तुम्ही नुकतंच बघितलं असेल की PMC care ॲपमध्ये त्यांनी आता सांगितलंय आणि कालच्याच पेपरला बातमी होती की अतिशय मोठ्या प्रमाणावर त्याच्यावरती कंप्लेंट्स आलेले आहेत. आता इतका मोठा डेटा ते हँडल करून कसं सोडवणार हे माहीत नाही, तो वेगळा मुद्दा आहे. परंतु आपल्याकडे आज ही सत्यस्थिती आहे की 2 कोटीपेक्षा जास्त रुपये आपण डेली टँकर्सवरती खर्च करतो आहोत.
पुण्यात खासदारच नाही 2 वर्ष वंचित राहिलो आपण.
सरांनी सांगितलं त्याप्रमाणे आपण स्मार्ट सिटी होऊ घातलेला आहोत. आज आपण जवळजवळ ऑफिशियली जरी 50 लाख असली तरी आपण 70 लाखाच्या आसपास मुव्हिंग आपली पॉप्युलेशन आहे, पुण्यामधली ती लोकसंख्या आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त पुढच्या काही वर्षांमध्ये आपण नक्कीच 90 लाख 1 कोटीपर्यंत पोहोचू. सरांनी मागणी आणि पुरवठा हे जे गणित सांगितलं हे हर ठिकाणी लागू आहे. हवा पण मला मी मागणीच करते पण पुरवठा होऊ शकत नाहीये, पाणी पुरवठा होऊ शकत नाहीये, अशा सगळ्या गोष्टी आहेत. हर एक पर्यावरणाची जी पंचमहातत्व आहेत त्या प्रत्येक ठिकाणी आपल्याला पुरवठा आणि मागणी हा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे. तर हे सगळ्या मुद्द्यांवरती अतिशय मोठ्या प्रमाणावर काम करण्याची गरज आहे. नागरिकांचा सहभाग कामामध्ये असण्याची फार गरज आहे. खासदाराच्या ज्या काही हे आहेत, कर्तव्य आहेत, त्याच्यामध्ये पुण्याच्या नागरी संघामधनं, लोकसभा संघामधनं जे प्रश्न उपस्थित होत आहेत त्याच्या अनुषंगाने दिल्लीतल्या लोकसभेमध्ये काम होतंय का नाही, त्याच्यामध्ये पुणेकर नागरिकांचं जे काही कायदे आणि मंडळं आहेत त्याच्यामध्ये तो जो त्याचा पाठलाग होतोय का नाही हे खासदारांनी बघण्याचं जे काम आहे हे काम नक्कीच आमच्या सांसद म्हणून इच्छुक असलेल्या उमेदवारांकडनं करण्यात येणार आहे, याची आम्ही तुम्हाला निश्चित हमी देतो. एवढं.